नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला उपवासाचा साबुदाणा फ्रेन्च फ्राईज कसा बनवायचा आहे ते दाखवणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मोबाईलवर पाहायला भेटेल. चला आता आपण साबुदाणा फ्रेन्च फ्राईज कसं बनवायचं ते बघणार आहोत. इथं मी दोनशे ग्रॅम साबुदाणा भिजवून घेतलेला आहे दोन तास. त्याच्यानंतर दोन बटाटे उकडून बारीक किसणीने किसून घेतलेले आहे. इथे अर्धी वाटी मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. इथे दोन मिरच्या एकदम बारीक चिरून घेतलेल्या आहे. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि इथं काश्मीरी लाल मिरची पावडर एक चमचा घेतलेला आहे. उपवासाचे आहे, याच्यामध्ये गरम मसाला काही नाही आहे. मी साबुदाणा ह्या बाउलमध्ये टाकत आहे. नंतर हा बटाटा टाकते किसलेला. त्याच्यानंतर हा कूट टाकते. त्याच्यानंतर हिरवी मिरची टाकते, काश्मीरी लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ. आता आपल्याला सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेला घेतलेला आहे. आता आपल्याला फ्रेंच फ्राईज बनवायचं आहे. आता आपण फ्रेंच फ्राईज बनवायचं आहे, ते असं बनवायचं आहे. या पद्धतीने असे आपण सर्व बनवून घेऊया. हे बघा, आपले सर्व फ्रेंच फ्राईज बनवून झालेले आहे. आता आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. इकडे मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल ओतलेलं आहे. आता तेल गरम झालेलं आहे, तर आपल्याला एक एक करून हे फ्रेंच फ्राय टाकायचं आहे. हे बघा, आपण हे ब्राऊन कलरचं करून घ्यायचं आहे चांगलं फ्राय. हे बघा, एक साईड चांगले ब्राऊन झालेले आहे. आता आपण पलटी करून घेऊया. हे बघा, हे बघा मस्त फ्राय झालेले आहे. आता मी प्लेटमध्ये काढून घेत आहे. हे बघा, आता आपण अशाच प्रकारे सर्व फ्रेंच फ्राईज तेलामध्ये फ्राय करून घेऊया. हे बघा, सर्व फ्रेंच फ्राईज फ्राय झालेले आहे. तुम्हाला मी आवाज दाखवते किती कुरकुरीत झालेले आहे हे बघा. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.